नमस्कार. आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये जेव्हा ॲक्सिडेंट्स हे फार कॉमन झाले आहेत, अशा परिस्थितीमध्ये खूप सगळ्या लोकांना फ्रॅक्चर्स होतात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत फ्रॅक्चर्स म्हणजे काय, फ्रॅक्चरचे प्रकार काय, त्याची ट्रीटमेंट कशी केली जाते, प्रत्येक फ्रॅक्चरला ऑपरेशनची गरज लागते का, फ्रॅक्चरची काळजी कशी घ्यायची, ही रिकव्हरी कशी करायची, कुठल्या काही कंडिशन्स आहेत ज्याच्याकडे आपल्याला खास करून लक्ष द्यावं लागतं, अशा सगळ्या बाबींची आज आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी doctor Sameer Ghoderao, consultant orthopaedic surgeon practising in Kharadi, Pune. Any discontinuity in bone is called as a fracture. ही फ्रॅक्चरची एक साधी सोपी सरळ अशी व्याख्या आहे. जेव्हा हाडांवरती जोराचा काहीतरी आघात होतो, जेव्हा आपण पडतो, मार लागतो किंवा कधी कधी कुठल्याही प्रकारचा मार न लागताही फ्रॅक्चर होऊ शकतं. साधारणतः फ्रॅक्चरचे काही ढोबळमानाने प्रकार पडतात. उदाहरणार्थ सिम्पल फ्रॅक्चर. सिम्पल फ्रॅक्चरमध्ये हाड मोडतं परंतु त्वचा फाटत नाही. कंपाऊंड फ्रॅक्चर, ज्याच्यामध्ये हाड त्वचा फाडून बाहेर येतं, रक्तस्राव होतो. ग्रीन स्टिक फ्रॅक्चर्स, लहान मुलांमध्ये त्यांची हाडं लवचिक असतात, तर त्यांची हाडं शक्यतो तुटत नाहीत, परंतु ते बांबूसारखे वाकतात. अशा वाकलेल्या हाडाला ग्रीन स्टिक फ्रॅक्चर असं म्हणतात. तर कम्युनिटेड फ्रॅक्चर म्हणजे हाडांचे जेव्हा मल्टिपल तुकडे होतात, बारीक बारीक तुकडे होतात, त्याला कम्युनिटेड फ्रॅक्चर असं म्हटलं जातं. याच्यानंतरही ॲनाटॉमीवरूनही फ्रॅक्चरचे काही प्रकार पडतात. म्हणजे एक साधं फ्रॅक्चर की ज्याच्यामध्ये अनडिस्प्लेस फ्रॅक्चर आहे, हे फ्रॅक्चर झालेलं आहे परंतु जागेवरून सरकलेलं नाही. याचा एकदम छोटा प्रकार म्हणजे हेअरलाईन फ्रॅक्चर. एक छोटीशी ज्याला तडा गेला आहे असं आपल्याला म्हणता येईल, त्याला हेअरलाईन फ्रॅक्चर म्हणतात. दुसरं असं असतं की डिस्प्लेस्ड परंतु पार्शली डिस्प्लेस्ड, म्हणजे फ्रॅक्चर झालेलं आहे परंतु पूर्णच्या पूर्ण जागेवरून सरकलेलं नाही. आणि शेवटचा प्रकार म्हणजे डिस्प्लेस्ड, कम्प्लिटली डिस्प्लेस्ड फ्रॅक्चर. तर डिस्प्लेसमेंटनुसार फ्रॅक्चरची ट्रीटमेंट ठरते. जेव्हा केव्हा फ्रॅक्चर होतं तेव्हा कुठल्या प्रकारची लक्षणं दिसतात? सगळ्यात महत्त्वाचं, खूप जास्त वेदना होतात, त्या भागाला सूज येते, तो भाग कधी कधी काळा निळा पडतो, त्या भागाची डिफॉर्मिटी दिसते. उदाहरणार्थ हातामध्ये जर फ्रॅक्चर असेल तर हात वाकडा दिसतो. रिस्ट डिस्टल एंड रेडियस फ्रॅक्चरला फार कॉमनली डिनर फोर्क डिफॉर्मिटी दिसते. त्या भागामध्ये कधी कधी रक्त सप्लाय कमी होतो, हाड वाकतं, हाड चुकीच्या दिशेने सरकतं. काही काही केसेसमध्ये डिस्लोकेशन सुद्धाही होतं. फ्रॅक्चर आणि डिस्लोकेशन हाही एक प्रकार आहे. ही अशी काही लक्षणं दिसली तर घरच्या घरी उपचार करण्याऐवजी लवकरात लवकर तुमच्या जवळच्या ऑर्थोपेडिक डॉक्टरांना भेटा आणि उपचार घ्या. फ्रॅक्चरची ट्रीटमेंट कशी होते? तर सगळ्यात पहिल्यांदा फ्रॅक्चरसाठी प्रॉपर हिस्ट्री घेतली जाते आणि काही इन्व्हेस्टिगेशन्स केले जातात. फार महत्त्वाचं इन्व्हेस्टिगेशन आहे एक्सरेज. एक्सरेज हे तुम्हाला हाडांच्या कंडिशनबद्दल एक चांगली माहिती देतात. जर फारच त्या ठिकाणी एखाद्या ठिकाणी डाऊट असेल तर कधी कधी सी टी स्कॅन केला जातो. मणक्यांची जी फ्रॅक्चर्स असतात ती बऱ्याच वेळा डाऊटफुल असतात, अशा केसेसमध्ये सी टी स्कॅन केला जातो, गरज लागल्यास एम आर आयही केला जातो, पण शक्यतो एक्सरेने काम भागतात. आणि फ्रॅक्चरच्या टाईपनुसार फ्रॅक्चरची ट्रीटमेंट केली जाते. जर हेअरलाईन फ्रॅक्चर वगैरे असेल तर अशा पेशंट्सला ज्यांची फंक्शनल रिक्वायरमेंट फारशी जास्त नाही आहे त्यांना क्रेप बँडेज वगैरे लावलं जातं, गरज पडल्यास प्लास्टर लावलं जातं. जे पार्शली डिस्प्लेस फ्रॅक्चर आहेत त्यांना ओढून जागेवरती आणून मग प्लास्टर लावलं जातं, अर्थात भूल दिल्यानंतर. आणि जे कम्प्लिटली डिस्प्लेस फ्रॅक्चर्स आहेत त्यांना कधी कधी रॉड, प्लेट, स्क्रूज असं ऑपरेशन करून जागेवरती आणावं लागतं आणि त्याच्यानंतर त्या पेशंटची ट्रीटमेंट केली जाते. रिकव्हरी, फ्रॅक्चर झाल्यानंतर बराचसा काळ तुमचा रिकव्हरीमध्ये जातो. ज्या पेशंट्सला प्लास्टर लावलेलं आहे त्यांना प्लास्टर काढल्यानंतर स्टिफनेस येतो, कारण तो जो जॉईंट आहे तो बराच काळ एकाच पोझिशनमध्ये राहिल्यामुळे तिथले जे मसल्स असतात, लिगामेंट्स असतात ते स्टिफ होतात आणि प्लास्टर काढल्यानंतर तुम्हाला बऱ्यापैकी त्या हाताची मुवमेंट करावं लागते, फिजिओथेरपी करावं लागते, त्याच्यानंतर तो जॉईंट मोकळा होऊ शकतो. ज्यांचा ऑपरेशन करण्याची गरज पडते अशांना एक साधारणतः चौदा ते पंधरा दिवसानंतर त्यांचे टाके काढले जातात. जर प्लास्टरचा सपोर्ट दिला असेल तर प्लास्टर काही दिवसानंतर काढलं जातं आणि त्यांची फिजिओथेरपी वगैरे सुरू केली जाते. ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये तुम्हाला पेन किलर दिलं जातात, ॲनाल्जेसिक्स देऊन तुमचं पेन कमी केलं जातं, सूज कमी करण्यासाठी काही औषधी दिल्या जातात आणि ओव्हरऑल तुम्हाला तुमची रिकव्हरी किती फास्ट करता येईल हे सगळं बघितलं जातं. काही काही पेशंट्समध्ये कॅल्शियमची डिफिशियन्सी असते तर काही तुम्हाला कॅल्शियमचे सप्लिमेंट्स दिले जातात, व्हिटॅमिन डीचे इंजेक्शन्स किंवा टॅबलेट्स दिले जातात. ही सगळ्या औषधांमुळे तुमची रिकव्हरी फास्ट होते. पूर्वीच्या काळी कन्सेप्ट असा होता की शक्यतो सगळी फ्रॅक्चर्स कंजर म्हणजे नॉन ऑपरेटिव्ह केली जायची, परंतु आपल्या ह्या जीवनामध्ये आता पेशंटला लवकरात लवकर त्याच्या पायावरती उभं करून त्याच्या त्याच्या कामाला लावणं हे जास्त आता उद्दिष्ट ठरतं आहे. त्याच्यामुळे खूप सगळ्या केसेसमध्ये ऑपरेशन केली जाते किंवा पेशंटची फंक्शनल रिक्वायरमेंट जास्त असते अशा केसेसमध्ये सुद्धाही आपण ऑपरेशन वगैरे करतो. अर्थात ऑपरेशन करायचं आहे किंवा नाही हा निर्णय हा पेशंटचा आणि डॉक्टरांनी दोघांनी मिळून घ्यायचा असतो. साधारण जेव्हा केव्हा तुम्हाला फ्रॅक्चर वगैरे होईल तेव्हा डॉक्टरांकडे येण्यापूर्वी तुम्ही काय काळजी घेऊ शकता? एक तर पहिल्यांदा ज्या भागाला मार लागला आहे त्याच्यावरती वजन देऊ नका आणि एक्सरसाइज सुरू करू नका. बरेच लोक मार लागल्यानंतर काहीतरी एक्सरसाइज सुरू करतात, त्याच्यामुळे त्यांचा त्रास अजून वाढतो. त्या भागाला इमोबिलाइज करा. तुम्हाला जवळ काही नसेल तर काहीतरी पुठ्ठा लावा, काहीतरी सपोर्ट द्या, म्हणजे तो भाग हलणार नाही. तो भाग हलला नाही की तुम्हाला वेदना कमी होते, त्रास कमी होईल आणि डॉक्टरांना ट्रीटमेंट करायला सोपं जाईल. जेव्हा प्लास्टर लावलं जाईल तेव्हा एक काळजी घ्या की ते प्लास्टर ओलं नाही झालं पाहिजे. आणि जर तुम्हाला खूप जास्त दुखतं आहे, वेदना होत आहेत, बोटांना मुंग्या येत आहेत, बधीरपणा वाटतोय, मोठं गार वाटत आहे, तर अशा कंडिशनमध्ये लगेच प्लास्टर झाल्यानंतर डॉक्टरांना भेटा, त्यांना कॉल करून सांगा की मला असा असा त्रास होतो आहे. जर गरज वाटली तर ते प्लास्टर डॉक्टर कट करतील. जवळजवळ सत्तर ते ऐंशी पर्सेंट फ्रॅक्चर्समध्ये ऑपरेशनची गरज लागत नाही. बरेचसे फ्ला फ्रॅक्चर्स हे प्लास्टरमध्ये ट्रीट केली जातात. परंतु प्लास्टर लावल्यानंतर काय काळजी घ्यावी लागते? सगळ्यात महत्त्वाचं, तुमचा हात उंचावरती ठेवा, बोटांची सतत मुवमेंट करत राहा. तुम्हाला पायाला जर फ्रॅक्चर असेल तर पायसुद्धा उंचावरती ठेवा.
तुमचा हात हृदयाच्या लेवलच्या वरती पाहिजे. जर पायाला फ्रॅक्चर असेल तर पायाखाली दोन किंवा चार अशा उशा ठेवा, म्हणजे तो सतत उंचावरती राहील आणि ग्रॅव्हिटीने सगळं डिऑक्सिजनेटेड ब्लड हे हृदयाकडे परत जाईल. या गोष्टीमुळे काय होईल की त्या बोटावरती सूज येणार नाही. सूज जर, दुसरं सिम्पटम म्हणजे जर तुम्हाला खूप जास्त सूज यायला लागली, दुखायला लागलं, वेदना व्हायला लागल्या, बोटांना मुंग्या यायला लागल्या, बोटं बधीर वाटायला लागली, तर अशा कंडिशन्समध्ये डॉक्टरांचा त्वरित सल्ला घ्या. जर गरज वाटली तर डॉक्टर तुमचं प्लास्टर कट करून परत एकदा बांधू शकतील. एकदम सिव्हिअर सिम्पटम म्हणजे बोटं काळी निळी पडणं. तर एवढं बोटं काळी निळेपर्यंत कृपया थांबवू नका. मी जे अगोदर नमूद केलेली सिम्पटम्स आहेत ती काही जाणवली, सूज, मुंग्या येणं, बधिरपणा वाटणं, बोटं गार वाटणं, तर लगेच डॉक्टरांना जाऊन त्यांचा सल्ला घ्या आणि त्यानुसार तुम्ही ट्रीटमेंट घ्या. फ्रॅक्चरच्या हिलिंगसाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आहार. तुमच्या आहारामध्ये कॅल्शियम ज्या गोष्टींमध्ये आहे, ज्या पदार्थांमध्ये आहे त्यांचा समावेश करा. उदाहरणार्थ दूध झालं, व्हेजिटेरियन लोकांसाठी दूध हे उत्तम अन्न आहे. दूध, दही, पनीर. आणि जर तुम्ही नॉन व्हेजिटेरियन असाल तर अंडी, नॉनव्हेज या सगळ्या पदार्थांचा तुमच्या जेवणामध्ये समावेश करा. सोबतच सिट्रस फ्रूट्स, व्हिटॅमिन सी, संत्री, मोसंबी हे सगळी जी फळं आहेत, आंबट फळं, त्याच्यामुळे हिलिंग फास्टर होतं. तर फळांचाही तुमच्या जेवणामध्ये समावेश असू द्या. आणि हिरव्या पालेभाज्यांमुळे तुम्हाला बऱ्यापैकी फायबर्स भेटतात, तर तेही तुम्हाला हिलिंगमध्ये मदत करतात. मला वाटतं फ्रॅक्चर्सबद्दल मी थोडक्यामध्ये बरीचशी माहिती तुम्हाला दिलेली आहे. तरीसुद्धा तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकता. आणि तुम्हाला जर माझा सल्ला घ्यायचा असेल, व्यक्तिगतरित्या भेटायचं असेल तर माझ्या Clinicला येऊन तुम्ही माझा सल्ला घेऊ शकता. धन्यवाद.